नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अडतीस साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते एकदम परफेक्ट असं समजावून सांगणार आहे. आणि पहा, ब्लाऊजमध्ये कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊज परफेक्ट येण्यासाठी कोणकोणत्या टिप्स वापरायच्या असतात ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. पहा, या इथे या पद्धतीने आता उंची आपण या इथे घेऊया चौदा किंवा साडे चौदा सुद्धा घेऊ शकता. चौदा प्लस एक पंधरा इंच. पहा, इथून मी असं पंधरा इंचावरती एक पॉईंट दिला. अजून एक मी पॉईंट देणार आहे पंधरा इंच असा. आणि इथून एक लाईन ओढून घेऊ. शोल्डर, आता शोल्डर घ्यायचे आहेत आपल्याला. तर पहा, नऊ आणि दहा इंचाचा गळा असेल त्यावेळेस तुम्ही शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. सात आठ इंचाचा गळा असेल त्यावेळेस तुम्ही शोल्डर घ्यायचा आहे पावणे सहा इंच. आणि आता इथे अकरा किंवा बारा इंचाचा गळा असेल तर तुम्ही इथं पाचच इंच शोल्डर घ्यायचं आहे. असे बदल तुम्हाला शोल्डरमध्ये करायचे आहेत, म्हणजे इथं तुमचा शोल्डरचा प्रॉब्लेमसुद्धा दूर झाला. वेगवेगळ्या साईजनुसार या पद्धतीने तुम्ही चेंज करायचं आहे शोल्डरमध्ये. तर आपण सर्वसाधारणपणे हा गळा पाहू नऊ ते दहा इंचाचा. त्यामध्ये आपण इथे साडेपाच इंच शोल्डर घेणार आहे. पहा, साडेपाच इंच या इथे शोल्डर घेतलं. इथे अजून एकदा मी असंच साडेपाच इंचावरती पॉईंट दिला. इथं जेवढं आहे तेवढंच इथं सुद्धा आलं पाहिजे. पहा, हे दोन पॉईंट समसमान घेतल्यानंतर मग आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. ही झाली इथून मुंडेची उंची. तर आपण सर्वसाधारणपणे पावणे सहा ते सहा इंचापर्यंत मुंडेची उंची जी आहे ती अडतीस साईजमध्ये घेत असतो. तर इथं मी सहा इंच घेतलेला आहे. इथे एक लाईन ओढून घेऊया आणि या पॉईंटपासून परत ही आडवी लाईन ओढून घ्यायची. आता इथे आपल्याला चेस्टचा मार्किंग करायचा आहे. चेस्ट आहे अडतीस, त्याचा चौथा भाग किती येतो, साडे नऊ इंच. तर इथे साडेनऊ इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. पहा इथून असा, आणि याच्या पुढे दीड इंच मी मार्जिन घेतलेलं आहे. तुम्हाला जर दोन इंच मार्जिन लागत असेल तर दोन इंच इथं घ्यायचं आहे. अडतीस साईजचा चौथा भाग होतो बत्तीस, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी झाले नऊ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन.
आणि हे पॉइंट मी आता अशा पद्धतीने जोडून घेणार आहे. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. इथून घ्यायचं सव्वा इंच, वन पॉईंट टू, इथे एक इंच घेणार आहे मी, इथे अर्धा इंच. आणि ही मुंड्याची जी उंची आहे त्याचा सेंटर करायचा. असा जमत नसेल तर या पद्धतीने टेप दुमडून सुद्धा तुम्ही सेंटर करू शकता. सेंटर केल्यानंतर सरळ आता हा सेंटर आहे, या सेंटरपासून सरळ जवळपास पाऊण इंच सरळ यायचं आणि मग आपण आकार द्यायचे. पहा या पद्धतीने असे आतल्या आत आकार जे आहेत ते तयार झाले पाहिजेत. आणि हा आकार जो आहे हा एक इंचाचा पॉइंट घेतलाय, त्यावरती बरोबर असा पहा जसा मी पॉइंट जोडत जोडत आकार दिलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही मुंडाला आकार द्या, अजिबात तुमचा मुंडा बिघडणार नाही. तर हा बॅक पार्ट तयार आहे. आता इथे तुम्ही गळा तुमचा तुम्ही ड्रॉ करू शकता पाठीमागचा. पुढचा मुंडा घेऊया आता आपण. एक पाव इंचावरती आतमध्ये पॉइंट दिला, अशा पद्धतीने मी तिरकी लाईन ओढून घेतली आणि पाऊण इंच मी इथून घेतलं. किती घेतलेलं आहे? पाऊण इंच. आणि या पद्धतीने मुंड्याला आकार दिला. तर मुंड्याचे आकार किती परफेक्ट असे आलेले आहेत तुम्ही इथं पाहू शकता. आता इथे तुम्हाला गळ्याची रुंदी घ्यायची असेल तर तुम्ही अशी सव्वा दोन इंच सुद्धा घेऊ शकता किंवा शोल्डर पट्टी तुम्हाला किती हवी आहे. आता इथे मला शोल्डर पट्टी जर अडीच इंच हवी असेल तर मी पाऊण इंच यामध्ये प्लस करणार, म्हणजे किती झाले सव्वा तीन इंच. म्हणजे बरोबर आपले इथे पहा सव्वा दोन इंचाची इथं गळ्याची रुंदी येते पहा या पद्धतीने. जेवढी तुम्हाला शोल्डरची पट्टी हवी आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये प्लस करायचं आहे पाऊण इंच. पुढचा गळा घेऊया. सहा इंच पुढचा गळा आहे, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेते. इथे अडीच इंच आणि गळ्याला गोल आकार देऊन घेतले या पद्धतीने. क्रॉसपट्टी घेऊ इथून अडीच इंच, इथून ही अडीच इंच मी घेतलेला आहे. या पद्धतीने एक सरळ लाईन मी ओढून घेतली. पाऊण इंच इथं घेतलेला आहे क्रॉसपट्टीला आकार द्यायला हा, आणि असा आकार देऊन घेतला. अजून तुम्हाला थोडासा पुढे आकार द्यायचा असेल तरी सुद्धा देऊ शकता. खूप छान दिसतोय पहा अशा पद्धतीने. कटोरी इथं घेणार आहे मी पावणे सहा इंचाची, पावणे सहा इंच इथं मी घेते कटोरी.
एक सरळ लाईन ओढून घेतली आणि इथे एक इंच पहा या पद्धतीने. या पद्धतीने हा आपला अडतीस साईजचा डायग्राम जो आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर पहा शोल्डर घेतलेला आहे आपण साडेपाच, मुंडा घेतलेला आहे सहा इंच, इथे फिटिंगपासून इकडे आतमध्ये एक इंच घेतलंय, पाठीमागचा मुंडा सव्वा इंच, पुढचा मुंडा आहे पाऊण इंच, झिरो पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पाऊण इंच आणि इथं मध्य केलेला आहे मुंड्याच्या उंचीचा. पुढचा गळा सहा आहे, साडेसहा इंच घेतलेला आहे. इथून क्रॉसपट्टी आहे अडीच इंच आणि क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेतलेला आहे पाऊण इंच. कटोरी घेतलेली आहे आपण पावणे सहा इंच आणि इथून गळ्याच्या वरती घेतलेला आहे एक इंच. अशा पद्धतीने पूर्ण आपला डायग्राम जो आहे अडतीस साईजचा परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर जशा मी इथं टिप्स वापरल्या त्या पद्धतीने तुम्ही टिप्स वापरा, म्हणजे क्रॉसपट्टीचे आकार, मुंढ्याचे आकार, पहा गळ्याचे सुद्धा आकार आणि इथे कटोरीचे आकार एकदम परफेक्ट असे तयार होतात. यामध्ये अजून तुम्हाला शंका काही वाटत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आणि आता ही जी कटोरी आहे मूळ कटोरी आपली, ती आता आपण वाढवून घेऊया. इथे पहा ही मूळ कटोरी आहे आणि आता ही वाढवायची. तर इथं सर्वात पहिल्यांदा हुकाय पट्टीचा जो पार्ट आहे इथे आपण पाव इंच वाढवणार आहे आणि इथे साईड पार्ट जोडला जातो, इथे आपण अर्धा इंच वाढवणार आहे. हे सर्व साईजमध्ये एकच माप असणार आहे, कोणतीही साईज असो, मोठी किंवा छोटी, एकच माप येणार आहे. अडतीस साईजची कटोरी मी दीड इंचाने वाढवणार आहे. तर पहा हुकाय पट्टीच्या साईडला दीड इंच घेतलं आणि इकडे साईड पार्ट जोडतो, या साईडला सुद्धा आपल्याला दीड इंच घ्यायचंय. दीड इंच घेतल्यानंतर दोन्ही साईडला हा हुकाय पट्टीचा भाग आहे तो जोडून घ्यायचा आणि इथून अगदी हलक्या हाताने हळूहळू वाढवत वाढवत असा आकार आपल्याला कटोरीला द्यायचा आहे. आता ही जी वाढवलेली कटोरी आहे पहा त्याचा सेंटर करून घ्यायचा इथे या पद्धतीने. इथे असा सेंटर आला आणि इथूनही मी दीडच इंच वाढवणार आहे, पहा दीड इंच. आणि आता इथे हे जोडून घ्यायचंय.
पहा, हे मी अशा पद्धतीने जोडून घेतलेलं आहे आणि वाढीव कटोरी एकदम परफेक्ट अशी आपली तयार झाली. इथे पहा, आकार कुठेही पसरट वगैरे आपले दिसत नाहीत. या पद्धतीनेच तुम्ही हे वाढवायचे. आता टक्स कसा द्यायचा, टक्स देण्यासाठी पहा इकडे अर्धा इंच मार्जिन आणि इकडे अर्धा इंच मार्जिन, हो काय पट्टीकडे आणि साईड पार्ट जोडतो तिकडे मार्जिन सोडायचं आहे अर्धा अर्धा इंच. आणि आता इथे पावणे सहा इंच कटोरी आहे आपली, तर त्याचा सेंटर करून घ्यायचा. पहा असा सेंटर केल्यानंतर पहा किती येतोय. इथे मी हो का पावणे सहा इंच आहे, तर असा मी टेप दुमडला तर तीनला एक पॉईंट कमी येत आहे. तर इथे मी तीनला एक पॉईंट कमी आणि इकडूनही तीनला एक पॉईंट कमी, या पद्धतीने तुम्ही टक्स देऊ शकता. जो राहील तो आपला टक्स असणार आहे. पहा इथं जे बाकी राहत आहे ते आपलं टक्स असणार आहे. नाहीतर दुसरी मेथड वापरा. कटोरी आपण किती इंचाने वाढवलेली आहे हे पाहायचं. इथे आपण कटोरी दीड इंचाने वाढवलेली आहे, दीड इंच, मग त्यामध्ये तुम्ही पाव इंच प्लस करून पावणे दोन इंच टक्स घ्यायचा. आता इथे पहा पहा बरोबर पावणे दोन इंच टक्स आलेला आहे. कोणतीही मेथड वापरा, टक्स आपला एकच येणार आहे. इकडून पावणे दोन इंच आणि इकडून पावणे दोन इंच, या पद्धतीने हा टक्स आपला आलेला आहे. आणि अडतीस साईज आहे, हेवी साईज आहे, म्हणून आपण इथं उंचीला टक्स घ्यायचा आहे तीन इंच. इथे अडीच इंच उंचीला टक्स घ्यायचा नाही, तीन इंचच टक्स घ्यायचा आहे. बाही कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत पहा बाही कटिंगचे. मुंडा घेरानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे, एकदम परफेक्ट बाही बसते, कुठेही कमी जास्त होत नाही. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.